Sindhudurg जिल्हा आताच्या घडीला अधिकाऱ्यांची खाण तयार होत चाललेला आहे. अर्थातच महेंद्र अकॅडमीच्या माध्यमातून sindhudurgaतील नुकत्याच प्रशासकीय सेवेमध्ये दाखल झालेल्या काही तरुणाईचा सन्मान, त्यांच्या पालकांचा सन्मान या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. मुद्दामून आम्ही kokanshahi या सर्व नवोदित प्रशासकीय सेवेमध्ये दाखल झालेल्या सर्व तरुणाईला भेटण्यासाठी आलो आहे. माझ्या सोबतीनं स्वतः पियुषा वारंग मॅडम आहेत. मॅडम, मला आपल्याविषयी तर जाणून घ्यायचं आहे. आपण kudal तालुक्यातील तुळसुली गावातील आहात, sindhudurgaतील आहात. मला सर्वप्रथम आणि आम्हा सर्वांनाच आपली सविस्तर ओळख करून द्या. आपलं शिक्षण नेमकं कुठे झालं, आता आपण कुठल्या पदावरती नियुक्त झाला, याबाबतची माहिती द्या.
मी अ, पियुषा पुरुषोत्तम वारंग. माझं म्हणजे मी अ, शिक्षण, माझा जन्म सगळा हा sindhudurgaतलाच आहे. मी इथे kudal तालुक्यातच तुळसुली तर्फ माणगाव म्हणून गाव आहे, त्या गावची मी आहे. अ, वडिलांच्या सर्व्हिसमुळे मी बऱ्याच ठिकाणी माझा शिक्षणाचा प्रवास झाला आहे. म्हणजे vengurla, dodamarg, sawantwadi असं बऱ्याच ठिकाणी अ, प्राथमिक शिक्षण vengurlaच झालं आहे. मग पुढे अ, हायस्कूल मग दहावी बारावीपर्यंत अकरावीपर्यंतचं शिक्षण हे dodamarg अ, इंग्लिश स्कूलमधून झालं आहे. आणि त्याच्यानंतर कॉलेज अ, जे होतं म्हणजे महाविद्यालयीन शिक्षण बी ए झालं आहे माझं. तर बी एची डिग्री मी अ, पंचम खेमराज महाविद्यालय आपलं sawantwadiमधलं त्या एस पी के कॉलेज त्याच्यामधून माझं पूर्ण झालं आहे. आणि अ, या स्पर्धा परीक्षेचा सुरुवात म्हणजे अभ्यास खरं तर मी बारावीपासूनच सुरू केला आहे. बारावीची परीक्षा झाली आणि लगेचच मग अ, क्षेत्र निवडलेलं होतं, काही कन्फ्युजन नव्हतं, म्हणजे डॉक्टरकी करायचे का इंजिनिअरिंग हे सगळं असं काही कन्फ्युजन नव्हतं, नियोजन केलेलं होतं.
अगोदरच नियोजन केलेलं होतं.
म्हणजे बारावीपर्यंत माझं सायन्स होतं, पण मी ह्या क्षेत्रात यायचं म्हणून मग मी आर्ट्स घेतलं बी एसाठी. फर्स्ट इयरला आर्ट्स घेऊन मग सुरुवात केली, थोडा थोडा अभ्यास सुरू केला. आणि त्याच्यानंतर मग ते अ, जसं जसं अ, वेळ वाढत गेला किंवा अभ्यास समजत गेला, एम पी एस सी म्हणजे काय समजत गेलं, तसं तसं मग ते हळूहळू अभ्यास वाढवला थोडा, मग असं हे सगळं होतं. म्हणजे
आता आता तुम्ही नेमकं कुठल्या पदावरती नियुक्त झालात आणि ह्या नियुक्त्या कधी झाल्यात आणि आता जॉईन झालात का प्रशासनात?
सध्या मी अ, स्टेट टॅक टॅक्स इन्स्पेक्टर, राज्य कर निरीक्षक या पदावर कार्यरत आहे. अ, माझगाव डॉ म्हणजे मुंबईला अ, माझगाव येथे जे जी एस टी ऑफिस आहे, जी एस टी भवन आहे, तिथे मी सध्या एस टी आय पदावर कार्यरत आहे. त्याच्या आधी एक दहा महिने मी तलाठी म्हणून सुद्धा काम केलं आहे रायगड रोहामध्ये. अ, तो एक महसूल विभागाचा एक अनुभव घेतला आहे मी दहा महिन्याचा. त्याच्यानंतर आत्ता एक जानेवारी दोन हजार पंचवीसला आमची एस टी आयची ऑर्डर आली जॉईनिंगची. मग मी अठ्ठावीस जानेवारीपासून आत्ता सध्या G S T G S T भवन माझगाव इथे कार्यरत आहे.
खरं तर ना अभ्यास केल्यानंतर यश मिळतं आणि जे यश मिळतं ना ते तितकं शाश्वत स्वरूपाचं असतं, हे तुम्हा सर्वांकडे पाहिल्यानंतर मॅडम आम्हा आमच्या देखील लक्षात येतं आहे. खरं तर आपल्या एकूणच प्रवासामध्ये महेंद्र करिअर अकॅडमीचा वाटा कसा राहिला आहे, त्यांचं योगदान काय राहिलं आहे, त्याबाबत काय सांगाल?
महेंद्र अकॅडमीचा खरं तर खूप मोठा वाटा आहे, कारण sawantwadiला मी जेव्हा अभ्यास सुरू केला तेव्हा sawantwadiला तशी लायब्ररी म्हणा किंवा एखादी गाईड करणारी अकॅडमी म्हणा असं काही प्रकार नव्हता. एक महेंद्र सरांनी ते सुरू केलं होतं. स म्हणजे आम्ही जेव्हा गेलो तेव्हा सुरुवात होती. मग त्यावेळी लायब्ररी सुरू केली, हळूहळू पुस्तकं आली. मग म्हणजे आत्तापर्यंत मला तरी वाटत नाही की मी एखादं पुस्तक विकत घेतलं आहे आणि ते म्हणजे माझ्याकडे असा माझ्या पुस्तकांचा क खूप कमी, माझी अशी स्वतःची कमी पुस्तकं आहेत, कारण महेंद्र अकॅडमीमध्ये अगदी सगळी सगळ्या विषयांची सगळी पुस्तकं मिळत होती. वेगवेगळ्या पब्लिकेशनची पुस्तकं सरांनी आणून ठेवली, त्यामुळे सगळं तिथे मिळत गेलं. महेंद्र अकॅडमीचा खरं तर लायब्ररीसाठी म्हणजे माझ्यासाठी खूप महत्त्वाचा वाटा आहे लायब्ररीचा, कारण जवळजवळ सकाळी सात वाजल्यापासून रात्री नऊपर्यंत आम्ही तिथेच, म्हणजे आमच्यासाठी ते दुसरं घर आहे महेंद्र अकॅडमी. म्हणजे मी sawantwadiला बसायचे, मग sawantwadiची जी लायब्ररी आहे ती माझ्यासाठी दुसरं घर होतं, कारण घरापेक्षा जास्त वेळ मी सा sawantwadiच्या लायब्ररीमध्ये घालवला आहे.
खरं तर मॅडम sindhudurga सद्यस्थितीमध्ये आम्ही देखील त्या बातम्या कव्हर करतोय पत्रकार म्हणून. sindhudurgaत बीड पॅटर्न नको, बाहेरच्या जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी नको, का तर काही गोष्टी घडतात त्यामुळे हे अशा पद्धतीची बोंब केली जाते. माझा मुद्दा इतकाच आहे, आमच्या sindhudurgaतली मुलं तलाठी देखील होऊ शकत नाही का, असे प्रश्न यूट्यूबला आम्हाला खाली कमेंटमध्ये येतात, बाहेर फिरताना लोकं विचारतात. नेमकं काय तथ्य आहे या सगळ्या गोष्टीमध्ये ते आपल्याकडनं जाणून घ्यायचं.
हे असं काही मला वाटत नाही की sindhudurgaतली मुलं तलाठी, म्हणजे sindhudurgaतली मुलं काही करू शकतात. पहिली गोष्ट, काहीही ठरवलं तर काही, आणि त्याच्यात इथे जिल्हावाद किंवा राज्यवाद असा काही नसतो. म्हणजे फक्त पुण्यातलीच मुलं अधिकारी होणार किंवा घा काय म्हणतात आता मराठवाड्यातलीच मुलं अधिकारी होतील असं नाही आहे. आपल्याकडे थोडी जागरूकता किंवा ह्या स्पर्धा परीक्षेबद्दलची जी मानसिकता आहे तीच कमी पडते, तीच जागृती म्हणजे अवेअरनेसच नाही आहे पालकांमध्ये, त्याच्यामुळे थोडे आपण त्या क्षेत्रामध्ये मागे राहिलो. बाकी आपल्याकडचे डॉक्टर आहेतच ना, इंजिनियर आहेतच, अगदी वैमानिक झालेले सुद्धा, मागे एक dodamargचा विद्यार्थी होता, तो वैमानिकच झालेला आहे. त्यामुळे असं काही नाही आहे की फक्त ते बीडवालेच किंवा तो म्हणजे पॅटर्न हा असा नसतो, तो आपण निर् <laughs> आपण निर्माण केला.
पॅटर्न हा शब्द आपण तयार केलेला आहे.
त्याच्यामुळे तसं काही मला तरी वाटत नाही की फक्त ते तेच लोक, तिकडचेच लोक अधिकारी होतील. आप आता काही प्रमाणात आम्ही ते हाणून पडलेले असं म्हणता येईल की आमच्याकडचे पण अधिकारी होतात.
तुमच्या सर्वांचं खरं तर ना मॅडम आमच्या कोकणशाहीकडनं खरंच मनापासून कौतुक आहे, कारण की प्रचंड अभ्यास लागतो, संयम लागतो आणि त्यानंतरच हे यश मिळतं. नेमकं काय सल्ला द्याल? खरं तर मी तुम्ही जो मुद्दा या ठिकाणी बोललात तो अधोरेखित करतो. पालकांनी आपला व्ह्यू सर्वप्रथम बदलणं गरजेचं, तर मुलं बदलतील. नेमका काय सल्ला द्याल मुलांना आणि पालकांना देखील?
मुलांना आता पहिली गोष्ट एम पी एस सीमध्ये सगळं बाकी आहे, अभ्यास करावा लागतो, हे सगळं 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 आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं संयम आहे. म्हणजे एम पी एस सी करतोय, दोन वर्ष झाली, तीन वर्ष झाली, माझं होत नाही आहे आणि मग तिसऱ्या वर्षी नाही आता जमणार नाही, आता जातो कुठेतरी कामाला. हे हे हा हा संयम म्हणजे हे सगळं इथे थांबवलं पाहिजे. संयम महत्त्वाचा आहे इथे. म्हणजे पहिली प्रिलिम्स नाही क्लिअर झाली, होईल ना, दुसरी होईल, तू ते कॉन्स कन्सिस्टन्सली तू केलं पाहिजे, ते तुझ्या तुझ्यात सातत्य पाहिजे तरच ते होतं. म्हणजे इथे आता असे बरेचसे विद्यार्थी असतात जे दहा दहा वर्ष एम पी एस सीमध्ये घालवतात आणि ते शेवटी दहाव्या वर्षी, नवव्या वर्षी, आठव्या वर्षी डी वाय एस पीपर्यंत गेलेले आहेत. म्हणजे M P S C clear केलेली आहे त्यांनी. त्यामुळे एम पी एस सी करताना म्हणजे माझ्या बाब म्हणजे मला जे अनुभव आला आहे त्याच्यातनं मी तरी सांगेन की अभ्यास तर महत्त्वाचा आहेच. तुम्ही किती वेळ अभ्यास करताय, कसा अभ्यास करताय, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण ते सात सातत्य आणि संयम महत्त्वाचा आहे.
बारावी आणि पंधरावी झाल्यानंतर मुंबईत मॉलमध्ये जॉबसाठी जाण्यात काय अर्थ नाही. अशा पद्धतीची मानाची, सन्मानाची आणि लोकांच्या सेवेसाठी आवश्यक असलेली सरकारी नोकरी मिळवणं हेच खरं तर ध्येय सर्वांचं असलं पाहिजे, असं आवाहन माध्यम म्हणून आम्ही देखील करू. मॅडम, या चर्चेमध्ये आपण सहभागी झालात, आपली निवड झाली आहे, प्रशासनात दाखल झालात, अगदी मनापासून आमच्या kokanshahi टीमकडनं आपलं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. कोकणशाहीच्या मंचावर देखील आपला सन्मान झालेला आहे यापूर्वी देखील. अशाच पद्धतीनं आपण यश मिळवत जा अशा सदिच्छा देतो. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.